Hello guys, good morning. तर आज आपल्या ट्रिपचा दुसरा दिवस आहे. तर आज बघूया आपले कोणकोणती ठिकाणे होतात. आता आमचा चहा नाश्ता वगैरे झालेला आहे. तर आता आम्ही निघालो इथून. तर बस भरतो इथे. आणि या हॉटेलमध्ये स्टे केला होता. इथे बॅग भरायला घेतली गाडीमध्ये.
तर सगळे आम्ही ब्लॅक आहोत आणि एकटीच व्हाईट आहे.
तर गाईस, आता वाजले दुपारचे अडीच आणि आता मी ते जेवणासाठी थांबलेलो आहोत. जेव्हा आम्ही सकाळी निघलो तेव्हा जेवण आम्ही रूमवरच बनवलेला होता आणि तिथून पार्सल घेतले जेवण बनवून. आता आम्ही ते जेवायला थांबलो. आम्हाला कुठे जागा भेटली नाही जेवण जेवणासाठी. तर आता ते इथे आम्ही जेवायला थांबलेलो. आता जेवण करून पुढचा प्रवास चालू करू. मस्त आहे. तर आता आम्ही तारकर्ली बी बीचवर पोचलेलो आहोत. आठ तासाचा प्रवास झालेला आहे आमचा.
सो फायनली एवढ्या प्रवासानंतर आम्ही पोचलो आणि आता जाऊ बीचवर.
आठ तासाच्या प्रवासमध्ये फायनल आम्ही इथं पोचलेलो आहोत तारकर्ली बीचला. तर आज आमचं इथे स्टे आहे. तर आम्ही आता या हॉटेलमध्ये स्टे केलेला आहे. तर गाईस, आता हा रूम घेतलेला आहे आम्ही. असे सहा रूम घेतले सगळ्यांसाठी. ही इथे लाईनमध्ये सहा रूम आहेत. हे सहा रूम आम्ही बुक केलेत दोन दिवसासाठी. आम्ही दोन दिवस इथेच जाऊ आता. आता इथे जेवण बनवायला घेतलेलं आहे खाली. खाली ते आलेले आहे. बघूया आता मेनूमध्ये आज काय काय आहे जेवण. जेवण बनवायला घेतलेलं आहे.
आहे.
हम्म.
यो ताई कुकर यो नाही, यो कुकर.
मेनूमध्ये काय काय आज?
चिकन चपाती आणि वाटाणा फ्लावरचा बिर्याणी भात शॉर्टकटमध्ये.
ओके. इथे चिकन ठेवलेलं आहे शिजत.
ती कलेजी.
कलेजी चिकन बनवले बबीताईनी.
बेशरम बायको, सुवर्णा तरी बोल. व्हिडिओमध्ये.
हाय.
ब्लॅक वाली बॅग आहे ना, त्याच्या नाही.
हा. जेवण बनवायला एक आणि हात लावायला किती जण आहेत बघा. एवढ्यांचा हात लागलेला आहे. ते कसं झालं असेल चिकन माहिती नाही. एकाने म्हणजे हात लावायला मधीन चांगला नको लागून दे बस. एवढ्यांचा हात लागला सगळ्यांचा. तर गाईस, आता वाजले आहेत रात्रीचे अकरा वाजून पन्नास मिनिटं झालेत आणि आम्ही कुठे आलेलो आहोत बघा. आम्ही इथे सगळी बीचवर आलेलो आहोत रात्री बारा वाजता.
किती मस्त व्ह्यू आहे.
ए, तुम्ही एवढं रात्री इथे काय करता?
आम्ही मस्त व्ह्यू एन्जॉय करतो.
लाटा बघतोय, लाटा. तुम्हाला भीती नाही वाटत?
नाही वाटत.
एवढा मागे अंधार आहे.
आम्हीच भूत आहोत.
आज
म्हणून हनुमान चालीसा बोलत बोलत आलो.
Very good.
लोक आम्हाला घाबरतील.
अरे वा.
आम्ही नंबरी भूत कधी भूत काय येते.
सगळी कोणच घाबरले नाही, फक्त ही
तर गाईज, आम्ही एवढ्या कालोखात
जाम घाबरले, फुल टरकले. समुद्र बघा किती भारी दिसतोय. तर आम्ही जेवलो आता जस्ट सगळी आणि आम्ही इथं आता सग सगळी समुद्रावर तर फिरायला आलो आहोत. येताना रस्ता खूप अंधार होता, रस्त्यामध्ये खूप जास्त अंधार होता. आम्हाला तर कोणाची एवढी भीती नाही वाटली, पण आमची ताईला ताई खूप घाबरले, खूप म्हणजे खूप घाबरले ताई. तुम्हाला मी रस्ता दाखवेन जाताना. येताना मी शूट नाही केला, पण आता जाताना तुम्हाला दाखवण्यासाठी, रस्ता दाखवण्यासाठी मी नक्की शूट करणार आहे. तुम्ही बघा तो रस्ता कसा होता आणि आम्ही कसे आलो बीचवर. चला, नंतर शूट करते. तर इथे आता काय चालू आहे?
कावळा उड चिमणी.
Very good. आमचं कुठे पण काही पण चालू असते. बीचवर ही कावलावर चिमणीवर खेळायला आले आहेत आणि हे फक्त आम्हीच करू शकतो. रात्री बारा वाजता बीचवर कावलावर चिमणीवर खेळायला आलेत.
कबूतर उडाला भूर, चिमणी उडाली पोपट उडाला
भूर. भूर.
पोपट उडाला.
पोपट कसा उडतो?
आली, कावला उडा आला. अरे मी बोलत होतो ना. कावला उडा आला, गरुडा आलं, गरुड उडा आला, चिमणी उडा आली, कावला उडा आला, घर उडा आलं.
आता यांचं चिमणी उड कावडा उड संपला आणि आता ह्यावी काय घेतले बनवायला? आता काय बनवायला घेतलंय?
वैती फॅमिलीला बंगला बांधतो.
बंगला बांधतात.
हा, पुढच्या वर्षी आल्यावर राहायला भेटत.
Very good.
मस्त ना, बीचच्या समोरच.
ही मोठी असून काय फायदा नाही.
बीचच्या समोरच. पुढच्या वर्षी आम्ही इथंच राहायला येऊ मग याच बंगल्यामध्ये.
तोडला बंगला.
यांचं नवीन नवीन प्रयोग इथे चालू असतील. आता काय करतास तुम्ही?
माझ्या इथून एवढंच यायचं पुढं टाइमपास
काय करतास?
पाणी काढतो खड्डा.
म्हणजे मना उठायला
तेल निघते का बघा, तेल तेल
आलं आलं पाणी आलं.
मी तपासून ठेवते.
तेल निघते का बघा. पाणी नको पण तेल पाहिजे.
तेल पेट्रोल
हा
खजिना शकता थांबा. कुबेरचा लपवलेला मला वाटतं.
मी तपासून ठेवते इथं माती.
तुझे स्वप्न आलं ना तुझे
पहिले ना आम्हाला
पाणी नको हा, पण आता तेल पाहिजे.
एक दोन तीन चार पाच सांगितलं, सहा जणी मिळून खड्डा कोणा.
हा तेल तेल काढा. ही एक अजून आली.
अरे श्रेया,
सातवा हात लागला तर भेटणार नाही.
हात दमला माझा.
मग पाणी काय आयलं नाही.
अरे पाणी नाही पाहिजे आपल्याला, पण तेल पाहिजे
तेलाला कसला खाणार लागल माहितीये का?
खरा.
आता तेलाचा डब्बा आणजा बघ.
मी पहिले सांडलेलं तेल ना हा.
हा
ऍक्च्युली आपल्या तिथे खेळलं.
बोलू कपडा टाकला तर तेलकट कसं काय झाला? वा.
तर गाईस आमची अशीच मस्ती चाललेली असते ट्रिपला आलो का. तर चला आता मी परत जातो रूमवर. या नाही तर गंगारामची बाटली भेटलेली आहे.
तर देईन एक.
<laughs>
ए लाईट लावा ना.
हा रस्ता बघा किती अंधार आहे रस्त्यामध्ये.
एक फोन द्या.
सबको तलाशे वही
वन टू समझे ये
मामी गप्प बसा.
टू थ्री.
कशी आहेस? मस्त भारी.
मामी दीदी माझ्यासोबत चाल ना.
भाऊ चला पुढे. एवढ्या अंधारमध्ये आम्ही सगळे आलेलो बीचवर.
नको ना मामी, मामी नको ना मामी.
शिल्पा असं गाणी नाही बोलायचं.
इथं इथं
कोण आहे ते बघत होतो का?
शिल्पा आम्ही सांग ना, उद्या किती वाजता निघायचं आहे?
हा, पाच वाजता.
सांग ना, मस्तीला सांग ना.
अरे जेव्हा उठून तेव्हा उद्या हाय आपण वस्तीला उद्या इथं.
हा, मग मी एक दुसरा एक प्रश्न, उद्या मग बोटीत जायचं आपल्याला इथून?
येस.
आपल्या मर्जीवर.
आता मी सांगू तुम्हाला, ही प्रश्न का विचारते, तुम्ही बिनफालतू गाणी बोलते म्हणून.
हा,
नाही ग, खरं सांगते का की आता ठीक आहे, बाई बबल्या मी बोलली, बबल्या मी बोलली ना, बोलते बोटीत जायचंय बोलतो.
म्हणजे तुमचं तोंड बंद होईल. मम्मा खाली करा ना.
ज्याला ज्याला जायचं त्याला जायचं त्याला जायचं, असं आपलं कंपल्सरी काय नाही.
एवढ्या अंधार आहे.
तर गाईज, आम्ही घाबरतोय, काय माहिती का?
Guys, it's very dangerous, you know,
You know
आणि चौघी जणी कसा जायचा
in night shooting.
you know ना, you will
असा?
अरे हे काय चाललंय तुमचं?
experience when you will.
काय आता दोघी दोघी चला, दोघी दोघी चला.
कोंबून कोंबून भरले.
नाही नाही, आम्ही
आलास?
ए आणले कशाला रे बरोबर घाबरतात तर या
चौघीच चाललो, आम्ही चौघीच चाललो.
बघ मला मला कोंबिवली आली.
मला पण
अगं ढकलते की ढकलते म्हणा,
मी रिंकी नाही, मी दीक्षा आहे आणि मी ढकलून आलो.
राय चला रूमवर मग त्याची भीती
इमानूला ढकलते असं झालंय.
मी आई झाड ढकल ढकलत
वाटते तर.
तुम्ही खाली ठेवा.
चाललं.
हा. काहीच पोहोचू आता आम्ही थोड्या वेळात.
चला बस.
ठीक आहे बघ.
लाटाचा आवाज कमी झाला बघ.
आता
जिजू
गाईस, आमच्या इथं आता भूत आलेलं आहे. लाईव्ह भूताला बघता आम्ही.
बाथरूमला बसलेलं भूत आहे ते. जिजू कापलं, फ्लॉप झालेला आहे. बाबू ना तो कुठे चालली? चप्पल घालून जा. काय करू आता यांना?
हे खरं खरं भूत आहे ते बघ, दिसते का? डोले बघ, डोले डोले डोले. भूत गाणी पण बोलतो.
आवाज पण भारी आहे रे भूताचा.
असं वाटतं गायक आहे, गायक भूत. तर आता मी या हॉटेलमध्ये स्टे केलेला आहे. आम्ही इथे दोन दिवस थांबणार थांबणार आहोत तारकर्ली बीचला. तर बघूया उद्या आपले कोणकोणती ठिकाणं होणार आहेत. तर हा आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. बाय.